काय अर्ज दिला आहे जनता दरबारमध्ये?
अ, मी कवळेवाडीचा आहे. तेरणा साखर कारखान्याच्या पाण्यापासून अ, कारखान्याच्या पाण्यापासून म- माझं शेतातील पिकाचं गेल्या वर्षी अ, सोयाबीन करपलं होतं. गेल्या वर्षी चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी मी एम डी साहेबाला, केशव सावंत साहेब आहेत, त्यांना अर्ज केला होता. माझ्या सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे, त्याची भरपाई देण्यात यावी. त्यांनी कबूल पण केलं होतं दे देण्याचं, परंतु दोन महिन्यानंतर गेल्यानंतर ते म्हणले नंतर देऊ, बघू नंतर, असं टाळाटाळ करत आल्यानंतर मी पुढे तहसीलदार साहेब, collector office, pollution board Latur, तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळ संभाजीनगर या ठिकाणी अर्ज केले, परंतु त्या अर्जाची कुठेही दखल घेतली जात नाही. मी वारंवार प्र प्रत्येक ऑफिसला भेट देतो, तरी पण माझी दखल घेतली जात नाही आणि माझी नुकसान भरपाई आज तागायत मिळालेली नाही.
आज काय होतं, कोणाला अर्ज दिला?
आज मी जनता दरबार धाराशिव जिल्हाधिकारी साहेबांना अर्ज केलेला आहे. तरी मला अपेक्षा आहे त्यांच्याकडून मला न्याय मिळेल व माझी नुकसान भरपाई मिळावी व माझ्या विहिरीतील पाणी देखील प्रदूषित होत आहे, त्यामुळे जनावरांना पिण्यासाठी पाणी योग्य राहिले नाही.
तुमची तक.
तरी ते पाणी जनावरांना पिण्यासाठी योग्य उपलब्ध करून देण्याचे काम कारखाना प्रशासनाने करावे व माझे गेल्या वर्षी सोयाबीनचे नुकसान झालेले आहे ते पण द्यावे, पुढे आमची अपेक्षा आहे.